आज महाशिवरात्रीनिमित्त टू व्हीलर गाडीला वॉश करून घेतली. वॉशिंग सेंटर या ठिकाणी वॉश करून घेतलेली आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त व जागतिक महाशिवरात्रीनिमित्त आज वॉशिंग सेंटरला गाडी वॉश करून घेतलेली आहे. वॉशिंग सेंटर या ठिकाणी गाडी वॉश करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, आज गाडी वॉश करून घेतलेली आहे. टू व्हीलर गाडी वॉश करून घेतलेली आहे वॉशिंग सेंटर या ठिकाणी. आज ही टू व्हीलर गाडी वॉश करून घेण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपली ही टू व्हीलर गाडी आपण वॉश करून घेतलेली आहे वॉशिंग सेंटर या ठिकाणी. अतिशय ती जरा धूळ त्या गाडीवरती झालेली होती, खराब दिसत होती, त्यामुळे आज वॉशिंग सेंटरमध्ये गाडी ही वॉश करून घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, गाडी अशा पद्धतीने वॉशिंग सेंटरला वॉश करून घेण्यात आलेली आहे.